अनेक व्हरायटीच्या सुंदर आकर्षक गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर एक, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. मंडळासाठी हव्या त्या रंगात मूर्ती रंगवून मिळते. मनपसंत मूर्तीचे आजच बुकिंग करा. संपर्क मूर्तिकार रमेश कुंभार व सौ समता रमेश कुंभार.
तासगाव सांगली रोडवर भीषण अपघात, मोटरसायकल स्वार जागीच ठार. तासगाव सांगली रोडवर एक कवठे एकंद जवळ हॉटेल साई तुळजा समोर डंपर व मोटरसायकल यांच्यात झालेल्या भीषण अपघातात मोटरसायकल स्वार जागीच ठार तर महिला जखमी झाली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, सांगलीकडून येत असलेल्या डंपर व तासगावकडून जाणाऱ्या मोटरसायकल यांच्यात समोरासमोर धडक झाली. या अपघातात बालेखान गुलाब तांबोळी वय बहात्तर, राहणार खरसुंडी, तालुका आटपाडी हे जागीच ठार झाले, तर त्यांच्या पत्नी जखमी झाल्या. अपघाताचं वृत्त कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दुर्घटनेचा पंचनामा केला. पुढील तपास पोलीस करतायत. सांगली रोडवरील अपघाताचं प्रमाण वाढलंय. अपघात टाळण्यासाठी चालकांनी गतीवर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. गाडीवरील ताबा सुटल्यानं दुसऱ्या वाहन चालकाचा हकनाक बळी जातोय. तासगाव प्रतिनिधी अनिल साळुंखे.